डी चंद्रकांत दुकानातून अडीच लाखांचा मुद्देमाल पळवणाऱ्या चोरट्यांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. या घटनेबाबत दुकान मालक लक्ष्मण राजाराम दुलम यांनी कोतवाली पोलिसात फिर्याद दिली होती. या घटनेचा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहिती आणि तपासानुसार माहिती काढली असता हा गुन्हा करणारे आरोपी पुणे विमानतळाहून बिहारला पळून जायच्या तयारीत असल्याचे समजले. पथकाने विमानतळ येथे सापळा रचून मेहताब उर्फ आयान उर्फ जल्ला शाफियाना शेख राहणार M I D C Patrashed Pune, Ashfaq Dilshad Shaikh राहणार ज्योतिबानगर काळेवाडी पुणे, निसार अली नजर मोहम्मद राहणार हवेली जिल्हा पुणे या तिघांना अटक केली आहे. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यातील आरोपींना घटनास्थळी नेऊन चोरीचे संपूर्ण वर्णन जाणून घेतले. आरोपींनी वापरलेली साधनसामग्री, हालचाली आणि नियोजनबद्ध कृती याचा अभ्यास करून गुन्हा उघडकीस आणला. या कारवाईमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये एक समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर असेच पोलीस दलाच्या तात्काळ आणि प्रभावी कारवाईची अपेक्षा नागरिकांनी केली आहे.
चार ऑगस्टच्या पहाटे आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की चंद्रकांत डी चंद्रकांत नावाचं एक ते कपड्याचं मोठं दुकान आहे कोतवालीच्या पोलिसांच्या हद्दीमध्ये आणि त्याच्या कोणीतरी शटर उचकून चोरी केलेली आहे. आम्ही त्वरित घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली आणि अशा चोऱ्या कोणी केल्या असतील आणि बाकी सर्व तांत्रिक गोष्टी तसेच व्यावसायिक कौशल्य वापरून आम्ही ह्या आरोप त्यातील काही आरोपी निष्पन्न केले आणि त्या याच्यातच आम्हाला समजलं की ते आरोपी पुण्यामध्ये आहेत आणि विमानतळावरून कुठेतरी जाणार आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्वरित टीम तिथे रवाना केल्या आणि त्या आरोपींना ताब्यात घेतलं. त्या त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी ते गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याचे जे पैसे आहेत ते त्यांनी ए टी एममध्ये भरल्याचं त्यांच्या सांगितलं. त्या आरोपींची नाव आहेत मेहता उर्फ अयान जल्ला सफियाना शेख वय वीस वर्ष आणि दुसरा आहे अस्फाक दिलशाद शेख वय एकोणीस वर्ष, तिसरा आहे निसार अली नजर मोहम्मद. हे सर्व आरोपी जे आहेत उत्तर प्रदेश आणि बिहारचे आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना अटक करून त्यांना कोतवाली पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.